जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आज आपण पाहणार आहोत दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे अकोला येथील बाजार समितीचे सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला उडीद काळा आहे, आवक आहे बारा क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचेचाळीस पंचवीस रुपये. हरभरा चाफा आवक आहे सहाशे पंधरा क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त चार हजार सातशे. हरभरा पिवळा आवक आहे सदतीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त चार हजार आठशे. मूग हिरवा आवक आहे एकोणतीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त पाच हजार आठशे. तूर लाल आवक आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त पाच हजार तीनशे. ज्वारी हायब्रीड आवक आहे ऐंशी क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त एक हजार आठशे पंच्याहत्तर. सोयाबीन पिवळा आवक आहे चार हजार नव्वद क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त तीन हजार सातशे पन्नास क्विंटल. गहू शरबती आवक आहे वीस क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.